अपलाईनचं महत्त्व सांगितलं, म्हणजे जन्म एका व्यक्तीने दिला आणि पालन एक व्यक्ती करते. खरंच ही सिस्टीमच अशी आहे. या सिस्टीममध्ये अनुभव आता तुम्ही घेतलेच, पण ज्यानं तुम्हाला जॉईन केले किंवा जो व्यक्ती तुम्हाला सपोर्ट करतो तो तुमचा गुरु. गुरुला कधीही सोडायचं नाही, गुरुला कधीही विसरायचं नाही. गुरुची साथ सोडली वाट लागली, खरंच वाट वाट लागली. का तर गुरुला अनुभव असतो आणि गुरु त्या ह्याच्यातनं गेलेला असतो, संकटातनं गेलेला असतो. त्यामुळे गुरु सांगत असतो, अरे जाऊ नको, तिथं खड्डा आहे. तुम्ही म्हणता त्याचं काय ऐकायचंय, चला जा, पड आपट आपटावं लागतं मग परत. आणि याच्यावरनं मला एक तुम्हाला छोटासा दृष्टांत सांगू वाटतो संताचा, की संताचं आणि देवाचं कसं रिलेशन असतं आणि त्या पद्धतीनेच आपलं आणि आपल्या सिनियरचं रिलेशन असतं. नारद मुनीला ओळखत असाल तुम्ही, माहिती ना नारद मुनी सगळ्याला, स्वर्गातले. तर नारद श्रीकृष्णाकडे गेलते आणि श्रीकृष्णाला म्हणाले की बाबा मला संताचा महिमा ऐकायचा आहे, संतांचा महिमा म्हणजे काय सांगा. श्रीकृष्ण पूजा करत होते. आता तुम्ही म्हणसाल देव असून देव कुणाची पूजा करायला लागला, देवाला काय गरज आहे पूजेची, तरी बी देव पूजा करत होता. देव म्हणले नारदाला, मला वेळ नाही तुला संताचा महिमा सांगायला, हां पण तुला संताचा महिमा ऐकायचा आहे ना, मी तुला एक क्ल्यू देतो, तिथे तुझा एका रानामध्ये सरडा आहे आणि त्या सरड्यापाशी जा आणि त्या सरड्याला विचार तू संताचा महिमा म्हणजे काय. नारद मुनी म्हणाले, सरड्याला कसा विचारू मी संताचा महिमा, अरे जा तरी तू विचार तरी, सांगतोय ती तुला, जा. ठीक आहे म्हणले नारद मुनी. नारद मुनी चालले, नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 असं म्हणत त्यांचं ते जप करत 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 त्या जंगलात पोचले. सरडा दिसला, सरड्यापाशी गेले आणि सांगितलं असं असं श्रीकृष्ण, बोर नाही ना होत कुणाला, नाही ना, हां. सरडा तिथं गेला, ही नारद मुनी गेले सरड्यापाशी आणि सरड्याला विचारलं असं असं श्रीकृष्णाने मला पाठवले तुझ्याकडं आणि मला संताचा महिमा ऐकायचा, तर संताचा महिमा काय ते तू मला सांग. ती सरडा आला तिथनं सरपडत सरपडत आणि नारद मुनीच्या पायावरती येऊन प्राण सोडला. प्राण सोडल्यावर नारद मुनी लय घाबरले, लय वाईट वाटलं त्यांना, जीव तळमळला, काय करावं म्हणले. श्रीकृष्णानं तर सांगितलं की सरडा आपल्याला संताचा महिमा सांगल म्हणून, पण ह्यानं काहीच सांगितलं नाही, काय करायचं, चला माघारी म्हणले. गेले माघारी. माघारी गेल्यावर परत श्रीकृष्णापाशी म्हणले, काय देवा तू म्हणला ती सरडा मला संताचा महिमा सांगल, त्यानं काहीच सांगितलं नाही, काय झालं काय? काय मी तिथं गेलो आणि त्याला विचारलं संताचा महिमा, तर त्याने येऊन माझ्या पायावरती प्राणच सोडले की, मग मला कोण सांगणार संताचा महिमा.
नारद म्हणले चिंता करू नको म्हणले, त्याच्या पुढच्या रानात जा म्हणले, तिथं एक आमराई आहे, आंब्याची झाड आहेत आणि त्या आंब्याच्या झाडावरती एक पोपट आहे, त्या पोपटाला जाऊन विचार की संताचा महिमा काय आहे ते म्हणून. की म्हणला कशाला, आता त्या सरड्याची तशी कंडिशन झाली, अजून ती झाल्यावर काय करू म्हणला. अरे जा तरी, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, कुछ करना भी पडता है. ठीक आहे म्हणले नारद मुनी. गेले नारद मुनी. नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 असे म्हणत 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 नामस्मरण करत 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 त्या आमराईमध्ये पोचले. आमराईमध्ये पोचले, सगळीकडे बघतात, वका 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 वका, कुठंच दिसेना पोपट. कारण का आमराई सगळी ती हिरवीगार आणि त्या पोपटाचा रंग हिरवाच, दिसच ना पोपट. त्यांना ते पोपट आवाज दिला त्या पोपटानं तर दिसला पोपट. अरे हाय हाय पोपट हाय म्हणले, चला म्हणले त्याच्यापाशी. गेले तिथं पोपटापाशी आणि पोपटापाशी गेल्यावरती पोपटाला विचारलं की असं असं श्रीकृष्णाने मला पाठवलेलं आहे आणि मला संताचा महिमा काय आहे ते सांग. पोपटाची बी सेम कंडिशन, पोपट बी उडत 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 आला आणि नारद मुनीच्या पायावरती प्राण सोडला. नारद मुनी आणखी घाबरले, काय खरं नाही, संताचा महिमा लय डेंजर आहे, ह्यानं बी सांगितलं नाही, कुठं जाऊ आता. परत गेले तिकडे देवाकडं. देवाकडे गेले, कृष्णाला म्हणले देवा तूच सांग संताचा महिमा, त्या सरड्यानं बी तसंच केलं आणि त्या पोपटानं बी तसंच केलं. देव म्हणले नाही, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. मग आता करू काय म्हणले. एका राजवाड्यात पाठवलं. त्या राजवाड्यामध्ये त्या राजाला खूप वर्षात एक मुलगा झालता, जन्माला आलता आणि तो मुलगा सांगल तुला संताचा महिमा, जा त्याच्याकडं. नारद मुनी चिडले की देवा ही प्राणी होते, ही मेले ह्यांच्या पाठीमागं पुढं कोण नाही विचारायला आणि त्या राजाकडे पाठवतो होय मला, त्याचं पोरग गेलं तर ते तिथंच ठोकतील मला आणि तिथंच माझा दहावा बारावा करतील. अरे नाही तसं होत, तू जा तरी. नाही बाबा म्हणले देवा, ही प्राणी होते इथपर्यंत ठीक होतं, मी इथपर्यंत ठीक आहे बाबा, ह्याच्या पुढं मी काय जाणार नाही. अरे जा तरी. देव म्हणते जा आणि नारद म्हणतोय नको, देव म्हणते जा आणि नारद म्हणतोय नको. असंच असतं या सिस्टीम मध्ये. आपला नवीनला म्हणते चल ऐकायला, चल ऐकायला, चल IMC करायला. नवीन लोक काय म्हणतात, नग नग नग, माझं माझं कामच बरं. तशी सिस्टीम आहे हे याच्यामध्ये. मग तरी बी देवानं रिक्वेस्ट केल्यावर, आता तुम्हाला बी रिक्वेस्टच केली नाही ह्यांनी, आला तुम्ही, तसं रिक्वेस्ट केली श्रीकृष्णाने नारदाला, तेव्हा नारद गेला त्या राजाकडं. राजाकडे गेला, खूप दिवसात त्याला मुलगा झालता, त्यामुळं त्यांच्या तिथं म्हणजे थोडक्यात एक दिवाळी कशी साजरी करतात तसं सगळं वातावरण झालतं. म्हणजे राजवाड्यातल्या सगळ्या लोकांना मिष्टान्न वगैरे दिलतं, कपडे दिलते, दागिने दिलते तिथल्या राहणाऱ्या व्यक्तींना सगळ्यांना. आणि नारद गेले की तिथं भीत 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 गेले नारद.
नारद भीत भीत गेल्यावरती राजाला आनंद झाला, अहो भाग्य आमचं. ते म्हणतात ना, संत येती घरा तोची दिवाळी दसरा. लय आनंद झाला राजाला, लय आनंद झाला. नारद मुनी आले, नारद मुनी आले, काय आमचं भाग्य म्हणले. आणि गेले तिथं नारद मुनी. आणि नारद मुनींनी आल्यानंतर ना त्यांनी राजाने त्यांचे पाय वगैरे धुतले, त्यांची पूजा वगैरे केली, त्यांना मिष्टान्न दिलं जेवायला. आणि ती झाल्यावरती राजानं सांगितलं की असं असं झालंय, आमच्या घरामध्ये एक पुत्र जन्माला आलेला आहे आणि तुम्ही त्याला घ्या. नारदाला काय तेवढंच पाहिजे होतं, घ्या म्हणले की द्या. आणलं मग राणीसाहेब घेऊन आल्या आणि त्या राजपुत्राला दिलं नारदाच्या हातात. आता नारदाच्या हातात दिलं आणि राजा राणी गेले थोडे बाजूला. राजा राणी बाजूला गेल्यावर नारदाचं कुठं होतं धाडस विचारायचं. झालं तसं तर काय आपलं खरं नाही, इथं आपण एकटंच आलोय, प्रजा बी आपली कोणी नाही सोबत. घाबरले नारद. तरी सुद्धा नारदाने धाडस केलं, हळूच कानामध्ये विचारलं, बाळा संताचा महिमा म्हणजे काय? ती 5 दिवसाचं बाळ खदा खदा हसायला लागलं की, जसं हसायला लागलं तसं नारदाचा बीपी वाढला इकडं. आता काय खरं नाही, आता काय खरं नाही, बाळ हसायला लागलं तसं नारद घाबरले. त्यांची ती घाबरलेली कंडिशन बघून ती 5 दिवसाचं बाळ बोलायला लागलं. नारदा घाबरू नको म्हणले, संताचा महिमा ऐकायचा आहे ना, ऐक म्हणले संताचा महिमा. ज्यावेळेस म्हणले तुम्ही देवाकडे गेले आणि देवाला विचारलं संताचा महिमा म्हणजे काय, आणि देवानं ज्यावेळेस तुम्हाला माझ्याकडे पाठवलं, सरड्याला विचार म्हणून पाठवलं ना, त्यावेळेस तुम्ही आला तिथं. ती पहिली भेट कुणाची? संताची. नारद मुनी कोण आहे? संत आहे. संत तिथं गेले म्हणजे ती पहिली भेट झाली आणि त्या भेटीमध्ये मला लगेच मृत्यू पावला आणि दुसरा जन्म मला लगेच पोपटाचा मिळाला. पोपटाच्या जन्मात सुद्धा तुम्ही परत मला म्हणजे तुमची माझी परत तिथं भेट झाली. तिथं भेट झाल्यानंतर सुद्धा मी लगेच मरण पावलो आणि लगेचच परत ही तिसरी भेट झाली. तिसरी भेट कुठली झाली तर मानवाचा जन्म मिळाला. म्हणजे मला ह्यातनं सांगायचंय काय की फक्त संताच्या संगतीत राहून तिसरा जन्म हा मानवाचा मिळाला. मानवाचा जन्म कधी मिळतो? 84 लक्ष फेरल्यानंतर ना. पण नुसतं संताची संगत झाली, 3 फेऱ्यात मानवाचा जन्म मिळाला. तशी ही सिस्टीम आहे. या सिस्टममध्ये तुम्ही जर अपलाईनच्या संगतीमध्ये राहिला, गुरुंच्या टचमध्ये राहिला, तुम्हाला लाखो रुपये झटक्यात मिळणार, लाखो रुपयेपेक्षा सुद्धा जास्त मिळणार. जे मी सांगितलं ही समुद्र आहे आणि ह्या समुद्रातनं तुम्ही चमच्यानं घ्यायचं, फुलपात्रानं घ्यायचं का पाईपलाईन करायची असेल अपलाईनच्या संगतीत राहावा. Thank you. मला 2 शब्द बोलायला दिले त्याबद्दल. Good IMC.